अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका एक चांगलं पदभरती आहे, चांगली पोस्ट आहे. या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, स्पेशली एक पुस्तक लॉन्च केलं गेलेलं आहे. त्या पुस्तकाचं स्पेशलायझेशन असं आहे की ते तांत्रिक घटकावर आधारित आहे. पूर्ण तांत्रिक म्हणजे तुमचा जो इतकाही तांत्रिक या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे ते पूर्ण या एकाच पुस्तकाच्या माध्यमातून तुमचे कव्हर होईल. ठीक आहे. जितकेही टॉपिक तांत्रिक विषयावर आधारित आहे ते एकाच पुस्तकाच्या माध्यमातून तुमचा पूर्ण तांत्रिक या घटकावर आधारित पूर्ण अभ्यास या पुस्तकाच्या माध्यमातून होईल. मग आता हे पुस्तक घरपोच कसं मिळवायचं, तर यासाठी मी तुम्हाला पुस्तक विक्रेत्याचा हा नंबर दिलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, खाली बघा, 7020368387. ठीक आहे. आता हे पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे, तर आत्ता स्पेशली ही परीक्षा कोण घेणार आहे, तर TCS घेणार आहे. ठीक आहे. TCS company ही परीक्षा घेणार आहे. मग TCSचे आत्तापर्यंत जे काही झालेले पेपर आहे त्या पेपरमधून अंगणवाडी मुख्यसेविका संबंधित जे काही पदाशी संबंधित रिलेटेड जे काही प्रश्न आले ते सर्व प्रश्न यात कव्हर केलेले आहे. तुम्हाला तुमच्या सिलेबसमध्ये म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविकेच्या सिलेबसमध्ये जो काही टॉपिक दिलेले आहे ते पूर्ण टॉपिक रिलेटेड सर्व प्रश्न यात कव्हर करून दिलेले आहे. MPSCमध्ये अंगणवाडी मुख्यसेविका या पदाशी निगडीत जे काही प्रश्न आलेले आहे ते सुद्धा प्रश्न तुम्हाला या पुस्तकात उपलब्ध केलेले आहे. त्यानंतर फास्ट रिव्हिजन झाली पाहिजे म्हणून, तुमची एकदम फास्ट रिव्हिजन झाली पाहिजे म्हणून वन लायनर प्रश्नसुद्धा या पुस्तकात उपलब्ध करून दिलेले आहे. ठीक आहे. तर हे एक चांगलं पुस्तक आहे. मी सुद्धा व्यवस्थित हे पुस्तक आधी पाहिलं, त्यानंतर तुम्हाला हे पुस्तक कसं मिळवायचं, घरपोच कसं मिळवायचं यासाठी ही माहिती देत आहोत. ठीक आहे. तर हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळवण्यासाठी या विक्रेत्याच्या पुस्तक विक्रेत्याचा नंबर मी इथे उपलब्ध करून दिलेला आहे. याला व्हॉट्सॲप करा आणि याला व्हॉट्सॲप करून तुम्ही याला सगळं नाव, नंबर वगैरे तुम्ही उपलब्ध करून द्या. हा पोस्टाने तुमच्या घरापर्यंत हे पुस्तक उपलब्ध करून देईल मित्रांनो. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.